नमस्कार मित्रांनो, आज माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याला जास्त सहकार्य कराल किंवा लाईक कराल अशी अपेक्षा ठेवते. आज डिनरमध्ये बनवणार आहोत आपण वांग्याची भाजी, भरली वांग्याची भाजी. तर ह्याची रेसिपी शेअर करावं असं मला वाटलं. तर आपल्याला पाहिजे तिथे वांगे, हे वांगे मी घेतलेत घरातल्या पाच जणांसाठी. इथे आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, खोबरं, अद्रक, लसूण, शेंगदाण्याचं कूट, मीठ, हळद आणि काळं तिखट. हे जे तिखट आहे हे आमच्या मराठवाड्यामधलं स्पेशल तिखट आहे, जे की ह्याच्याशिवाय इतर म्हणजे फळभाज्या वगैरे आम्ही करत नाही. आणि शेंगदाणे हा भरपूर प्रमाणामध्ये वापरला जातो आमच्याकडे. शेंगदाण्याचं कूट हे प्रत्येक भाजीमध्ये म्हणजे पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरलं जातं. तर आपण हे सगळं साहित्य आहे, तर आपण बघूयात, सुरुवात करूयात की ह्याची भाजी कशी बनवायची. सगळ्यात आधी आपण लसूण, अद्रक, खोबरे आणि कोथिंबीर एकत्र वाटून घेऊ. याचं वाटण तयार करून मिक्सरला लावू. हे तयार झालं याचं वाटण. आता हे वाटण आपण साईडला काढून घेऊ. हे वाटण साईडला काढलं. आता ह्या वाटणामधलं थोडंसं वाटण आपण ठेवणार आहोत फोडणीसाठी. फोडणी देण्यासाठी थोडंसं वाटण बाजूला ठेवलं आणि हे जे बाकीचं वाटण आहे हे वाटण परत ह्याच्यामध्ये घातलं आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट टाकलं. त्याच्यामध्ये काळं तिखट, ह्याच्यामध्ये अर्धं तिखट टाकायचं आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त, आणि बाकीचं तिखट आपण फोडणीच्या वेळेस वापरणार आहोत, त्याच्यामुळे थोडंसं कमी टाकायचं. आणि याच्यामध्ये आणखीन जाणार मीठ, मीठ चवीनुसार, माहीतच असतं आपल्याला किती लागतं ते. आता ह्याला आपण काढूयात मिक्सरमधून. आता हे वाटून घेतल्यानंतर ह्या पद्धतीने होतं. आता हे वाटलेलं वाटण आपण ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
मी हे वांगे ह्या पद्धतीने कट केलेले आहेत असे, आणि ह्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे सारण भरूयात. अशा पद्धतीने मी सगळे वांगे भरून घेतले. वांग्यामध्ये हे सारण अशा पद्धतीने भरून घेतलं. आता हे झालं आणि हे थोडंसं सारण उरले ते आपण भाजीमध्ये घालता येते आणि हे वाटण फोडणीसाठी. तर मग आपण आता भाजीला फोडणी टाकूयात. मी इथे कढई ठेवले तापवण्यासाठी आणि एकीकडे ठेवलं पाणी गरम करण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण टाकूयात तेल. तुम तेल तुमच्या आवडीनुसार, जर तुम्हाला असं तर्रीदार झणझणीत रस असं जर पाहिजे असेल तर तेलाचं प्रमाण थोडं जास्त करा. नॉर्मल ठेवले, फार कमी पण नाही फार जास्त पण नाही. आता ह्या तापलेल्या तेलामध्ये आपण ही जी भरली वांगी आहेत ते एक एक सोडूयात. ही भाजी तुम्ही पातळही करू शकता किंवा अशी रसरशीत अंगापुरतं पाणी ठेवून अशी पण करू शकता, तुम्हाला जसं हवं असेल त्या पद्धतीने. आता हे तेलामध्ये परतून घेऊ थोडेसे. ह्याच्यामध्ये फोडणीला असं वेगळं काही टाकायची गरज नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर इथे साईडला घेऊयात आपण थोडेसे, हे थोडेसे खालीवर झाल्यानंतर तेलामध्ये, कारण जर आपण आधीच तिखट टाकलं तर ते खाट उठेल असा, म्हणजे तिखटाचा जळलं जाईल ते, म्हणून आधी थोडेसे वांगे परतून घ्यायचे पाच मिनटं. थोडंसं हे साईडला करून घेऊ आणि ह्या जो मधला भाग आहे ह्याच्यामध्ये आपण टाकूयात जे आपण वाटण ठेवलं होतं ना आधी, ते वाटण त्या तेलामध्ये.
ठीक आहे. आणि हे वाटण थोडंसं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण जे काळं तिखट टाकलं होतं, आधी थोडं टाकलं होतं, ह्याच्यामध्ये थोडं टाकायचं. हे तिखट खूप झणझणीत असतं आणि वांग्याच्या भाजीला ह्या तिखटाशिवाय भाजीच होत नाही, कारण वांगं हे झणझणीतच चांगलं लागतं. स्पेशल मराठी मराठमोळं वांगं आहे ते. तर ह्याच्यामध्ये आपण असं इक्वली परतून घेऊत. ठीक आहे. गॅस हा कमीच ठेवायचा, म्हणजे करपत नाही. आणि मग हे थोडंसं खालीवर झाल्यानंतर हे जे पाणी आपण गरम केलं आहे ते पाणी त्याच्यामध्ये टाकूयात. हां, सॉरी, थोडीशी हळद टाकायची राहिली आपली. हळदीने जो काळा काळं तिखट टाकलं आहे ना त्याला छान रंग येतो. आता ह्याला आपण पाणी टाकूयात. वांगे शिजायचे पण असतात, तर थोडंसं पाण्याची क्वांटिटी तशी आपल्याला हवी. आणि मला थोडेसे पातळच करायचे होते, म्हणजे जास्त पातळ पण नाही, कारण वांग्याच्या भाजीसोबत भाकरी खायची, ज्वारीची भाकरी. मग ते भाकरी खाण्यासाठी, आणि भाकरी कशी कुस्करून खायची असते, वांग्याची भाजी भाकरी कुस्करून खायची असते, त्याच्यासाठी थोडासा पाण्याचा अंश मी जास्त वाढवला. आणि आता ह्याला मंद आचेवरच शिजायला द्यायचं, तरच ती तर्री येते. ही जी तर्री आहे ही मंद आचेवर शिजवल्याशिवाय येत नाही. जर तुम्ही मोठं ठेवलात तर ते वरचं तेल आणि तर्री हे सगळं निघून जाईल. या पद्धतीनं ह्याला आता शिजेपर्यंत आपण ठेवून देऊयात.
न्यूट्रिएंट्स ॲब्सॉर्ब करायला मदत करते. पीडियाश्योर एटी पर्सेंट अधिक नव्वद दिवसांमध्ये.
एक उकळी आणली मी त्याला, चांगलं उकळलं की ह्याला
जल्दी में
मीडियम टू लो फ्लेमवर ठेवून उकळत ठेवेल शिजेपर्यंत. मग तो खूप छान असा
इन्हीं लोगों को है।
कोई और भी था उनके साथ?
कट येतो आणि चव उतरते वांग्याची त्याच्यामध्ये.
वैसे क्या हो सकता है कि चोर घबराए अगर घबराए हुए थे तो फिर ऐसे सुनसान
ओके, आपण हे पाच ते सात मिनटासाठी उकळत ठेवूयात.
सर, हो सकता है उन्हें यहाँ किसी ने बुलाया हो।
ऐसा
हे बघा, पाच ते सात मिनटं ह्याला शिजवल्यानंतर ही अशी भाजी तयार आली. त्याच्यानंतर हे वांगे पण मऊ झालेत.
ऐसा लगता है पुलिस को यहाँ से घसीट के ले जाया गया है।
वांगे पण मऊ सॉफ्ट व्हायला पाहिजे, कारण ते शिजले पाहिजेत. ह्या पद्धतीने आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी रस्सा पण बनवू शकता, असं घट्ट जास्त कूट वगैरे टाकून, किंवा मग ह्या पद्धतीने.
अगर इसका बाहर इतना खराब था तो खुद बाहर चल भी तो नहीं जा सकता।
ही भाजी भाकरीसोबत खायला खूप छान लागते.
गायब ना हो। नाखून का निशान मिलना, उसके यहाँ गायब होना,
इथे मी भाकरी पण करून ठेवलेत, ज्वारीच्या भाकरी आणि भाजी
ज़रूर कुछ हुआ है। तो चेक करो।
मैडम, ये एड्रेस कहाँ पर है? मैडम, इस एड्रेस के बारे में बता सकती? मैं नहीं जानती। हाँ सर। भाई साहब, ये एड्रेस कहाँ पर है?
सामने।
पूर्वी, घर का पता चलता है। मिल गया।
तो हम लोग आ रहे हैं। सर, गाड़ी खराब है।
कभी कभी खराब लड़के से भी क्राइम करता है। जी।
थोडीशी तळली.
तुम्हारा नाम संध्या।
जी, पर आप लोग कौन?
आदमी को जानते हो?
आखिर
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा
मैं किसी भी नाम के आदमी को नहीं जानती।
तुम्हारी बात पे यकीन करूं प्रताप, पर जिस आदमी को तुम हर रोज फोन करती हो उसका नाम जानने से भी इनकार कर रही हो, ये बात मुझे हजम नहीं होती।
आणि यूट्यूब बेल आयकॉन प्रेस करा.
देखिए।